साई मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल जतद्वारे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. साई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित साई मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जत यांच्या वतीने जत तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे 25 शाखेचे सर्व पदाधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे साहेब, साई हॉस्पिटलचे चेअरमन माननीय चंद्रकांत गुडोडग्गी, माननीय मोहन भैया कुलकर्णी यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन धन्वंतरी पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे तालुका अधिकारी राजू कोळी, जत मार्केट यार्ड शाखेचे सचिव तानाजी काशीद आणि त्याचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. हॉस्पिटलमध्ये पूर्ण वेळ कार्यरत असणारे डॉक्टर बसवराज उटगी MBBS MD आणि डॉक्टर शिवानंद बिरादार MBBS MS यांचा परिचय करून देण्यात आला. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब यांचे एका वर्षासाठी मोफत उपचार करण्याची जबाबदारी साई हॉस्पिटलने घेतली. माननीय मोहन भैया कुलकर्णी यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना आजच्या धावपळीच्या जीवनात आरोग्याची काळजी घेण्याचे आवाहन केले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय प्रकाशराव जमदाडे यांनी हॉस्पिटल डॉक्टर कर्मचारी यांचे कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेतल्याबद्दल कौतुक केले. हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर जगदीश माळी यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. शिबिराचे महत्त्व. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये आरोग्य जागरूकता निर्माण करण्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. Bureau report, MJTV news, Jath.
आता भैयाने सांगितल्याप्रमाणे या धगधगीत जीवन सगळ्यात सगळ्यात मोठी संपत्ती कुठली असेल तर आपली शरीर संपत्ती. जर आपण शरीराने आपण जर तंदुरुस्त असू तर मग सगळ्या गोष्टी आहेत. आपण चांगलं असलं तर मग आपलं कुटुंब आहे, मग काम आहे, मग पैसे आहेत, मग काय सगळं शेती आहे, वाडी आहे, व्यापार आहे, उद्योग आहे. त्यासाठी शरीर आपलं चांगलं असणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि गुडुडे साहेबांनी आमच्या स्टाफसाठी एक वर्षभर फ्री चेकअप आणि एखादा कोणाला काय आजार पडलं, काय झालं तर या दवाखान्यामध्ये दवाखान्याचं कोणतेही पैसे घेणार नाही. मग डॉक्टरांचं काय चार्जेस असतील किंवा आपल्या मेडिकलचं तेवढंच तुम्हाला चार्जेस देतील. अशा प्रकारचं एक सुविधा निर्माण करून देण्याचं केल्यामुळे मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. तसं बघायला गेलं तर आता कुठल्याही दवाखान्यात गेले तर 200 पासून 500 रुपये केस पेपर आहे. पुन्हा गेले की लगेच रक्त लघवी तपासायचं, डॉक्टर चिठ्ठी दिली की त्याला नाही म्हटलं तर 400-500 रुपये बिल आहे. असं कमर्शियलमध्ये एवढा मोठा दवाखाना चांगला उभा, जर तुम्ही आज सगळं बघितलं तर आपल्या जसं सांगलीला किंवा पुण्याला जर तुम्ही मोठ्या मोठमोठ्या हॉस्पिटलला जर गेला तशा पद्धतीचं इथलं सगळं यंत्र जी व्यवस्था आहे ती व्यवस्था केलेली आहे. सुदैवानं बेंगलोरला काम केलेले आहे चांगलं. ज्याने त्यांनी मला सांगितलं मला की गुवाहाटीला ज्यावेळी ते का प्रॅक्टिस करत होते त्यावेळी गेल्या वर्षी सगळे इथे जे मंत्री होते त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांचं चेकअप सुद्धा त्या ठिकाणी दवाखान्यातून त्यांनी त्यावेळी तिथे केले गुवाहाटीला. आणि आता हे बिरादर साहेब म्हणजे जवळचे डॉक्टर आहेत, चांगले आहेत. आणि माणसाला जेवढं जवळ असते किंवा जेवढं नवीन असतंय ती चांगली सेवा मिळते. त्यामुळं आपण या संधीचा लाभ घ्यावा. निश्चितपणानं याचा फायदा आज ना उद्या गुरुडे साहेब तुम्हाला निश्चितपणानं मिळणार आहे. माणसाच्या सेवा करणं हे तुम्ही सेवा केल्यासारखं झाले, सेवेला काही मोल नाही. त्या सेवेच्या फायद्यातून निश्चित तुम्हाला भविष्यामध्ये त्याचा उपयोग होईल अशा प्रकारची मी खात्री देतो. परत एकदा मी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं, आमच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद देतो की तुम्ही असा एक चांगला उपक्रम राबवला आणि त्याचं चांगलं फळ या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी आता ज्या ज्या त्यांनी चाचण्या केल्या ती सांगावं. आपणही चांगला दवाखाना झालाय, चांगलं हॉस्पिटल झालंय, याचं ज्या भागातले आपले संबंधित नातेवाईक असतील, संबंधित शेतकरी असतील, संबंधित आणि कोण असतील त्या प्रकारे सांगावं. म्हणजे थोडी त्यांनी या केलेल्या तुमच्या 100 लोकांना मोफत उपचार केलेल्याचं बेनिफिट त्यांना आपण चांगली पेशंट वेगळ्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगली सेवा मिळत्या अशा प्रकारचा मेसेज या तालुक्यामध्ये, तालुक्याच्या आसपास जावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. या.